काँग्रेसमध्ये असताना माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोर्शे कार अपघात, ससून ड्रग्ज रॅकेट, ललित पाटील प्रकरण आणि पुण्यातील गुन्हेगारी अशा वेगवेगळ्या विषयांवर आक्रमक भूमिका मांडत सरकारला धारेवर धरलं होतं. मात्र विधानसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर धंगेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मुळात मवाळपिंड असलेल्या काँग्रेसमध्ये असताना रवींद्र धंगेकर आक्रमक मूडमध्ये दिसून येत होते, पण तीच आक्रमकता ज्यांचा श्वास आहे त्या शिवसेनेत आल्यावर सायलेंट मोडवर आल्याचे दिसून आलं. त्यानंतर अखेर शिवसेनेचे महानगर प्रमुख पद असलेले रवींद्र धंगेकर हे त्यांच्या जुन्या स्टाईलमध्ये परतले. धंगेकर यांची प्रलंबित आणि बहुचर्चित एंट्री ही थेट सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये पाहायला मिळाली, तीही सध्या पुण्यात गाजत असलेल्या नृत्यांगना गौतमी पाटील कार अपघात प्रकरणात. त्यांनी पोलिसांच्या कार्यतत्परतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि हे सगळं करत असताना त्यांनी कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय आणि प्रश्न पडला, रवींद्र धंगेकर सातत्याने चंद्रकांत पाटील यांनाच टार्गेट का करतायत? आणि याचीच कारणं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. खरं तर रवींद्र धंगेकर आणि चंद्रकांत पाटील यांचा वाद संपूर्ण पुण्याला माहित आहे आणि या वादाची मुळे 2023च्या कसबा पेठ पोटनिवडणुकीत सापडतात. रवींद्र धंगेकर तेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते. पुण्यातील कसब्यात झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. महाविकास आघाडीच्या रवींद्र धंगेकर यांनी भाजपाच्या हेमंत रासने यांना पराभवाची धूळ चारली होती. यांनी भाजपाचा 27 वर्षांचा गड फोडला होता. यावेळी चंद्रकांत पाटलांनी धंगेकरांना who is Dhangekar असा उल्लेख करत धंगेकरांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला होता. धंगेकरांनी याला प्रत्युत्तर देत पाटलांना पुण्याचा पाहुणा म्हटलं होतं आणि हाच धागा पकडून या विजयानंतर सर्वत्र this is Dhangekar म्हणत बॅनर लागले. हा वाद सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि मीम्सचा वर्षाव झाला. या निवडणुकीनंतर धंगेकर पुण्याच्या राजकारणात मोठं नाव झालं आणि त्यांनी पाटलांना टार्गेट करण्याची रणनीती अवलंबवली. त्यानंतर धंगेकरांचे सर्वात मोठे आरोप पाटलांवर गुन्हेगारीशी संबंधित होते. Nilesh Ghaiwal प्रकरण हा यातील महत्त्वाचा मुद्दा. धंगेकरांनी दावा केला की चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयातील पाटील नावाच्या व्यक्तीचा फोन तपासला तर घायवळशी संबंध समोर येईल. घायवळ हा पुण्यातील कुख्यात गुंड आहे आणि धंगेकरांनी पाटलांवर गुंडांना पाठिंबा देण्याचा आरोप केलाय. याचप्रमाणे गजानन मारणे प्रकरणातही धंगेकरांनी पाटलांना आणि मुरलीधर मोहोळांना टार्गेट केलं. मारणे यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली आणि धंगेकरांनी याला राजकीय षडयंत्र म्हटलं. याशिवाय गौतमी पाटील अपघात प्रकरणात धंगेकरांनी पुन्हा पाटलांवर निशाणा साधला. गौतमीच्या कारने रिक्षा चालकाला धडक दिल्याच्या प्रकरणात धंगेकरांनी घायवळशी कनेक्शनचा मुद्दा उपस्थित केला आणि चौकशीची मागणी केली.
त्याचबरोबर धंगेकरांनी पाटलांवर पुण्यातील विकास कामांबाबत भेदभाव केल्याचा आरोप केला होता. 2023 मध्ये धंगेकरांनी दावा केला होता की कसबा पेठचा निधी तत्कालीन पालकमंत्र्यांच्या म्हणजे पाटील यांच्या सूचनेने पर्वतीसाठी वळवला गेला. यामुळे त्यांनी पाटलांच्या घराबाहेर आंदोलनाचा इशारा दिला. कोथरूडमधील वाढत्या गुन्हेगारांवरही धंगेकरांनी सवाल उपस्थित केले, जिथे रोज मारामारी आणि दहशत वाढत आहे असा त्यांचा दावा आहे. यामुळे पाटील आणि धंगेकर यांच्यातील तणाव आणखीनच वाढत गेला. या सगळ्यानंतर धंगेकर 2025 मध्ये काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटामध्ये गेले. हा पक्षबदल महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील राजकीय खेळाचा भाग मानला गेला. पाटील हे भाजपाचे मजबूत नेते असल्याने धंगेकरांचे आरोप हे सत्ताधारी महायुती सरकारला कमजोर करण्यासाठी आहेत का असं वाटू लागलं. आणि पुण्यातील स्थानिक मुद्दे जसं की ससून ड्रग्ज प्रकरण, पोर्शे कार अपघात आणि ललित पाटील प्रकरण यांवर धंगेकर आक्रमकपणे बोलतात आणि यातून त्यांनी पाटलांना घेरण्याची संधी साधली. आता चंद्रकांत पाटील यांनी धंगेकरांच्या आरोपांना कधी कधी प्रत्युत्तर दिले. त्यांनी एकदा म्हटलं, धंगेकर आणि माझ्यात काही पंगा नाही, पण धंगेकरांचे सततचे हल्ले आणि सोशल मीडियावरील टीका यामुळे पाटलांना बचावात्मक पवित्रा घ्यावा लागतो. एक्सवर या वादावर बरीच चर्चा होते आणि कार्यकर्ते दोन्ही बाजूंनी मीम्स आणि पोस्ट शेअर करतात. आता हे राजकीय नाट्य केवळ वैयक्तिक नाही, तर पुण्यातील गुन्हेगारी, विकास आणि राजकीय सत्तेच्या खेळाशी जोडलं गेलंय. धंगेकरांचं टार्गेटिंग हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणखी तीव्र होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांचे आरोप योग्य आहेत की हा राजकीय डाव आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.